माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन हंचाटे वसतिगृह येथे मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. solapur महानगरपालिकेचे नगरसेवक आदरणीय श्री rajkumar hanchate सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी हंचाटे वसतिगृहातील अधीक्षक व कर्मचारी उपस्थित होते. तसेच विद्यार्थ्यांनी यावेळी राष्ट्रगीत व झेंडागीत गाऊन स्वातंत्र्य दिन साजरा केला.
ये घर सूना सूना है, संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, चिट्ठी आती है तो पूछे जा।
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.